1. मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. याने शरीरातील इन्सुलिन वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. याची चटणी बनवून खाल्ल्याने झोप चांगली लागते. 2. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस रोज प्यावा. 3. कांद्यासोबत दुधाचे सेवन कधीही करू नये. हे शरीरात विषासारखे काम करते. यामुळे अनेक प्रकारचे त्वचा. 4. 8 ते 10 कडुलिंबाची पाने एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्या. पाणी थंड झाले की गाळून आंघोळीच्या पाण्यात मिक्स करा. याने आंघोळ केल्याने संसर्ग आणि सूज बरी होते. 5. रात्रीचे जेवण कमी आणि हलके असावे. यामुळे लठ्ठपणा दूर होतो आणि आपली पचनक्रिया सुरळीत राहते. 6. काजू खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि दृष्टी तीक्ष्ण होते. 7. गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचा कोरडी होते, त्वचेवरील आर्द्रता कमी होऊ लागते, तसेच त्वचेवर मुरूम आणि खाज दिसू लागते. यामुळे शक्यतो कोमट किंवा थंड पाण्यानेच आंघोळ करावी. 8. कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खावी. यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. 9. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा असर लवकर होतो. 10. लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते, तर काळी मिरी पचनक्रिया सुधारते. 11. भात खाल्ल्यानंतर लगेच दूध पिल्याने खोकला होतो. 12. गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. 13. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिनाची पाने चघळा. यामुळे उलटी आणि मळमळ होत नाही. 14. लवंग थंड वातावरणात खावे, कारण त्याचा प्रभाव गरम असतो. 15. आवाज कमी झाला असेल तर मध आणि आल्याचा रस एकत्र करून खावे. 16. दह्याचे सेवन रोज करावे. यामुळे सुरकुत्या कमी होतात आणि प्रतिकारशक्ती वाढते. 17. टोमॅटोची पेस्ट चेहऱ्याला लावा. चेहरा गोरा आणि तजेलदार होईल. 18. कोरा चहा पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. 19. श्वासाची दुर्गंधी असेल तर लवंग चघळा. 20. लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. टिप्स आवडल्यास मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल Surekha's Kitchen Magic याला नक्की सबस्क्राईब करा.